नमस्कार भावांनो, स्वर्गीय रणजित निंबाळकर सर यांचा वेगाचा शेवट पंचम हिंदकेसरी सर्जा. मित्रांनो, पंचम हिंदकेसरी सर्जा आज कोरेगाव MIDC मैदानात दाखल झालेल्या आहे. त्यामुळे साहजिकच सर्वांना प्रश्न होता की सर्जाचा पैरा कोणासोबत आहे, हेच मी तुम्हाला या व्हिडिओमार्फत 100% आणि खात्रीशीरच सांगणार आहे. आणि मैदानाचं लाईव्ह प्रक्षेपण कोणतं, बरेच जणांच्या कमेंट आल्यात व्हॉट्सअपद्वारे, यूट्यूबद्वारे, तर ते देखील मी प्रथम सांगतो. तर मित्रांनो, आजच्या कोरेगाव MIDC मैदानाचं लाईव्ह प्रक्षेपण आहे श्री लाईव्हवर. श्री लाईव्ह तुम्ही सर्च करू शकता किंवा मी तुम्हाला कमेंटमध्ये लिंक देतोय, ती ओपन करू शकता. त्या मैदानावर हे आजचं कोरेगाव मैदान लाईव्ह आहे. तर मित्रांनो, आपला पंचम हिंदकेसरी सर्जा आज कोरेगाव मैदानामध्ये दाखल झालेला आहे. तो पण मित्रांनो टॉपच पैरा असणार आहे. तर तो पैरा कोणासोबत? तर मित्रांनो, स्वर्गीय रणजित निंबाळकर सरांचा सर्जाचा पैरा असणार आहे मोरदरीचा हरण्या 301. मोरदरीचा हरण्या आणि सर्जा ही जोडी आज कोरेगाव मैदानात 100% पलताना दिसणार आहे. मित्रांनो, याआधी देखील नियोजन झालं होतं, पण ते काही कारणाचं कॅन्सल झालं होतं. पण फायनली आजच्या मैदानात सर्जा आणि हरण्या ही जोडी आपल्याला कोरेगावमध्ये पलताना दिसणार आहे. हरण्या देखील तुफान टॉपचाच नंदी आहे, एक नंबरामध्ये आणि गुलालामध्ये राहणारा हा टॉपचा नंदी मोरदरीचा हरण्या. आणि पंचम हिंदकेसरी सर्जा देखील टॉपच आहे. मागच्या मैदानामध्ये आपला फाटी चेंज केली म्हणून तो नंबर हुकला होता, पण गुलालाचा मानकरी आपला सर्जा झाला होता. त्यानंतर हे आजचं मैदान सर्जाचं आणि हरण्याचं देखील. तर हरण्या आणि सर्जाला खूप साऱ्या शुभेच्छा आजच्या मैदानासाठी. धन्यवाद मित्रांनो.